दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज 24 जानेवारी रोजी Nashik शहरातील वाहतूक समस्यांवर एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस police उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मनपा अधिकारी प्रदीप चौधरी, संजय अग्रवाल, मयूर पाटील, कल्पेश पाटील, रवींद्र बागुल आणि स्मार्ट सिटीचे अधिकारी केतकी चौधरी यांच्यासह अनेक उच्च अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत Nashik शहरातील वाहतूक समस्या, बेकायदा अतिक्रमण आणि सुधारणा याबाबत चर्चा करण्यात आल्या. बैठकीत शहरातील 27 ठिकाणी नवीन सिग्नल यंत्रणा बसवणे, 6 ठिकाणी बंद असलेल्या सिग्नल यंत्रणा पुन्हा सुरू करणे, 30 ठिकाणी अतिरिक्त पार्किंग व्यवस्था तयार करणे आणि 34 गर्दीच्या ठिकाणी बेकायदा अतिक्रमण हटविण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याशिवाय शहरातील सर्कल आणि वाहतूक बेटे कमी करण्याची आवश्यकता तसेच अनधिकृत पार्क केलेली वाहने काढून घेण्याचे निर्देशही देण्यात आले. येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रामकुंड परिसरातील अतिक्रमण हटवणे आणि इंदिरानगर बोगद्याजवळील विद्युत पोल स्थलांतरित करणे यासारख्या उपाययोजनांवर देखील चर्चा करण्यात आली. यासोबतच Nashik शहरात वाहतूक नियमनासाठी 180 ट्रॅफिक वॉर्डन नियुक्त करण्याची मागणीही केली गेली आहे. तसेच सर्व नागरिकांना वाहतूक सुधारणा संदर्भात आपल्या सूचना व्हॉट्सॲपद्वारे 9923323311 या क्रमांकावर पाठवण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.